शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. विवेकानंद वस्ती शाळेत चौथीच्या विद्यार्थ्यांना निरोप व शिक्षक सेवानिवृत्ती सत्कार. सोन्याळ, तालुका जत, विवेकानंद वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेत आज चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच शाळेतील माजी शिक्षक चिदानंद सातलिंगया हिरेमठ यांचा सेवानिवृत्तीनिमित्त निरोप व सत्कार समारंभही पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात शिक्षण क्रांतिकारी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात DA Muchandi sir, Dayanand Muchandi, शिक्षिका प्रतिभा कराजनकी, अनिता कराजनकी या माजी विद्यार्थ्यांनी शाळेप्रती व सेवानिवृत्त होत असलेल्या श्री हिरेमठ शिक्षकांप्रती आपल्या भावना व्यक्त करत मनोगत सांगितले. यावेळी इतर माजी विद्यार्थ्यांनीही याप्रसंगी आपली मनोगते व्यक्त करत आपल्या बालपणातील आठवणींना उजाळा दिला. चिदानंद हिरेमठ सरांच्या शिक्षकी जीवनातील योगदानाचे सर्वांनी गौरवोद्गार काढले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थी चांगल्या मार्गावर चालले आणि उज्ज्वल भवितव्य घडवले, असे उपस्थितांनी सांगितले. तसेच या शाळेला प्रगतशील डाळिंब बागायतदार श्री प्रेमचंद कराजनकी यांनी सेमिनार टेबल सप्रेम भेट दिले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक श्रीशैल मुचंडी व शिक्षिका प्रतिभा कराजनकी आणि शाळा व्यवस्थापन समितीने केले होते. यावेळी उपसरपंच संगप्पा मुचंडी, सर्व सेवा सोसायटीचे सदस्य मलकप्पा मुचंडी, माजी ग्रामपंचायत सदस्य दयानंद मुचंडी, जकव्वा मुचंडी, डाळिंब बागायतदार प्रेमचंद काराजनकी, अनिता कराजनकी, सदाशिव मुचंडी, राजकुमार मुचंडी, सिद्धन्ना मुचंडी, अण्णाप्पा मुचंडी, फकीरप्पा मुचंडी, गिरेप्पा मुचंडी, दत्तात्रय मुचंडी, अशोक कराजनकी, पुजारी सर, अशोक चौगले, सिद्धाराम जाळ्याल, अशोक मुचंडी सर, उमेश पुजारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुतुराज मुचंडी, उपाध्यक्ष सिद्धन्ना तेली व सर्व सदस्य, पालक, महिला व माजी विद्यार्थी, ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांची उपस्थिती लक्षणीय होती. आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्रीशैल मुचंडी सर यांनी केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.